Welcome to show news twenty four. Solapur शहरातील हत्तुरे वस्तीजवळील कामरान चौक येथे पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. सालिया महबूब शेख, राहणार ओम नमः शिवाय नगर, सोलापूर या उच्च शिक्षित तरुणीने भर मंडपात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. रविवारी सालिया शेखला हळद लागली होती आणि सोमवारी तिचे लग्न होणार होते. घरी पाहुणे आले होते. सर्वत्र आनंदाचा माहोल असताना ही धक्कादायक घटना घडली. तिचे तिने राहत्या घरी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पंख्याच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत सालिया शेख हिने दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनला विनंती करत एक अर्ज केला होता की मला समीर चांदसाब शेख, सलमान पिरसाब शेख आणि वसीम शेख सर्व राहणार कुमटे यांनी सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न मोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तुझे लग्न कुणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचे अर्जात नमूद केले आहे. जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका परिवाराने घेतली आहे. दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.
एवढी खूप आहे.
सदर घटनेवर पोलीस काय भूमिका घेणार याकडे सर्व सोलापूरकरांचे लक्ष लागले.
थोड़के में बताना क्या हुआ था, कैसा हुआ? हाँ.
बच्ची की
एक मिनट.
मैं लड़की का चाचा था. बच्ची को अठारह तारीख को शादी थी, बीजापुर में तय होता.
हम्म. हम्म.
दोनों खुशी से जी रहे थे.
हम्म.
जो बाजू की जो जो उसके गलतियाँ थे वो वीडियो वीडियो करके लोगों ने अपलोड किया, उसके वीडियो पर टॉर्चर करे.
हम्म. कौन?
वो जो जिसके रिली क्या तो था ना.